तर निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा विचार करताना काही गोष्टी आपण प्रामुख्याने लक्षात घ्यायला हव्यात जी जी माणसं मोठी झाली ज्या ज्या माणसाने उत्तुंग यश मिळवलं त्यांच्या कर्तव्याच्या कहाण्या जर आपण ऐकल्या तर या सगळ्या माणसांनी स्वतःच्या अपयशाचा म्हणून स्वतःलाच आणि श्रेय मात्र त्यांनी इतरांना दिलंय ही सगळ्यात मोठी स्वतःच्या विकासाचा मार्ग मार्ग निर्माण निर्माण करतो स्वतःच्या अपेक्षांचा करतो आकांक्षांचा मार्ग निर्माण करतो महत्वाकांक्षांचा मार्ग निर्माण करतो त्यावेळी एक गोष्ट सगळ्यात महत्वाची असते की पहिल्यांदा आपल्याला काय व्हायचं आहे हे आपल्याला मूलतः ठरवता आलं पाहिजे अनेक लोकांना ध्येयच नसतं त्यामुळे सुखानून असलेल्या जहाजा भरकटल्यासारखी त्यांची अवस्था होते ते सातत्यानं फक्त भरकटत राहतात इथं जावं की तिथं पोहोचावं तिथं जावं की तिथं याचा त्यांना मागमूस नसतो यशस्वी ते होतात जे अर्जुनासारखे फक्त पक्षाच्या डोळ्यावरच नजर ठेवतात त्यांना दुसरं काहीही दिसत नाही ही सगळ्यात मोठी एकाग्रता ज्याला साधता ज्याला ध्येयाचं केंद्रीभूत होत आलं त्याला यश मिळवत आलं ही सगळ्यात मोठी वस्त्या ठरवून घ्या काय करायचं एकदा निश्चितपणे ठरवून घ्या त्याच्यासाठी काही कालावधी दिला तरी चालेल आपल्या क्षमता काय आहेत आपण काय करू शकतो एकदा स्वतःची स्वतःला ओळख करून घ्या अडचण अशी आहे रस्त्याने चालता चालता मी सहज म्हणतो त्याला मी पुरता ओळखून आहे अरे त्याला ओळखून आहेस पण तुझं तुला ओळखलंयस का ज्या दिवशी माणूस स्वतः स्वतःला ओळखेल त्या दिवशी आपण काय करायचं हे त्याला कळेल ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे पण दुर्दैवाची गोष्ट अशी की ज्याला खेळामध्ये रस आहे त्यांनी डान्सच्या क्लासला जावं ज्याला डान्समध्ये रस आहे त्यांनी मॅथॅमॅथिकची गणितं सोडवत बसावीत ही अशी सगळी अलीकडची आमची अडचण आहे मुळात आमचं आम्हालाच कळत नाही की आम्हाला काय व्हायचं आहे काही मुलांना विचारलं रे काय इकडं आलास नाही माझ्या वडिलांची इच्छा होती अरे तू का आलास नाही माझ्या काकांना वाटत होतं अरे तुझं काय नाही ना माझ्या मित्र असं म्हणाले अरे बाकीचे सगळे सोड तुला काय वाटतं ते पहा आज सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांच्या आत्महत्या कुठल्या क्षेत्रात होत आहेत त्या मेडिकल इंजिनिअरिंगला जाणाऱ्याच मुलांच्या होत आहेत याचं उत्तर काय कारण आईवडलांना अपेक्षा आहे माझ्या मुलानं इंजिनिअर व्हावं आईवडलांना अपेक्षा आहे माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं तो मेडिकलला जातो आईवडलांची अपेक्षा पूर्ण करायला तो इंजिनिअरिंगला जातो आईवडलांची अपेक्षा पूर्ण करायला त्याला काय वाटतं हे आम्ही बघतच नाही आणि ज्यावेळी नावडत्या क्षेत्रामध्ये पाऊल पडतं त्यावेळी तिथलं त्याला काहीच जमत नाही किंवा त्याला जमवायचंच नसतं नाहीला जाणं त्याला नको ते मार्ग पत्करावी लागतात ही सगळ्यात मोठी गोष्ट कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर पहिली गोष्ट एक ठरवा की ती आपल्याला आवडते का आपण पूर्ण तन त्यात उतरणार आहोत का पूर्ण आपली सगळी क्षमता त्यासाठी वापरणार आहोत का आणि पोहोचल्याशिवाय आपण माघार घेणार नाही आहोत का या सगळ्या प्रश्नांची उत्तर जर होय मिळाली तर प्रवासाला सुरुवात करा अन्यथा उपयोग नाही एका प्रवासाला सुरुवात करणाऱ्या माणसाच्या हातात सांगितलं रात्रीचा प्रवास होता तो मला कसा जाऊ मग एखादी त्याला कंदील दिला हा आहे कंदील आहे चल चालू लाग तो निघाला पण मध्येच थबकला म्हणे का अरे हा कंदील तर फक्त माझ्या पावलापुरताच प्रकाश देतो मला तर तीन वल जायचं आहे कसा जाऊ म्हणाला अरे बाळा तू चालायला सुरुवात तरी कर जसा तू पुढे जाशील तसा प्रकाश सुद्धा तुझ्यासोबत आपोआपच येईल आम्हाला हे कळायला सुरुवात तर करा पण हे कधी होत ज्यावेळी आम्ही ठरवतो निश्चितपणे होय हे सगळ्यात महत्वाचं आहे एक थोरला भाऊ होता त्याला भेटायला दुसरा भाऊ आला त्यांनी त्याच्या नोकरला विचारलं मालक आहेत का ते म्हणले मालक विठ्ठलाची पूजा करतायत अरे म्हणले किती वेळ लागेल म्हणले का अर्धा तास तरी लागेल बरं म्हटले ठीक आहे आता म्हटलं अर्धा तास त्याची पूजा व्हायची आहे तो पण आपण काय करावं त्यांना शेजारचं फावडं घेतलं आणि तिथं खड्डा काढत बसला अर्धा तास झाला त्यांनी विचारलं झाली का रे मालकांची पूजा ना नाही आता विठ्ठलाची पूजा झाली आता विष्णूची पूजा करतायत म्हटले किती वेळ लागेल नाही म्हणे आणखी अर्धा तास लागेल बरं म्हणला ठीक आहे त्यांनी दुसरा खड्डा काढायला सुरुवात केली अर्धा तास झाला परत नोकरला विचारलं झाली का रे पूजा नाही विष्णूची पूजा झाली आता शंकराची पूजा करतायत म्हणे किती वेळ लागेल आणखी अर्धा तास लागेल तो म्हटला ठीक आहे तोने आणखी खड्डा काढायला लागला वेळ वेळ जात राहिला पूजा चालत राहिल्या आणि ज्यावेळी सगळी पूजा उरकून थोरला भाऊ बाहेर आला त्यावेळी याचे आठ दहा खड्डे काढून चालले होते थोरल्या भाऊने विचारलं अरे काय एवढा वेळ करत होतास काय नाही म्हटला ना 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 ना। तुझ्या अंगणात पाणी लागतंय का ते बघत होतो थो। <laughs> थोरल्या भाऊने ते आठ खड्डे बघितले अरे म्हटले मग पाणी जर शोधायचं होतं तर एकच खड्डा काढायचा निश्चितपणे पाणी लागलं असतं डाकटा म्हटला तेच तर मी तुला सांगायचा प्रयत्न करतोय तुला देवच पाहिजे होता तर एकाच देवाची पूजा केली असती तर भेटला असता हे अर्ध्या अर्ध्या तासात प्रत्येक देवाची पूजा करतोय असं कसं एका खड्ड्यात जर पाणी भेटतं तर एका देवातच सगळं भेटायला हवं जो सल्ला मला देतो तो तु सल्ला तू काय आत्मसात करत अरे असं केलं असतं तर माझाही वेळ मागा वाचला असता आमची सगळ्यात मोठी गोष्ट आहे ना धड भरावर चिंद्या हा आमच्या मुलांच्या अयशस्वीतेचा सगळ्यात मोठं कारण मी आहे आम्ही ठरवत नाही निश्चितपणे ठरवायला हवं काय हे तर हे त्या मार्गात एकदा ठरवलं ना पूर्णपणे झोकून द्या पूर्णपणे दुसरा काही विचार नाही ही ताकद ही क्षमता ज्यावेळी तुम्ही त्या एकाच क्षेत्रामध्ये पूर्ण कराल त्यावेळी निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे अर्थात या सगळ्या गोष्टींचा विचार आपण निश्चितपणे करायला हवा आपल्या क्षमता आपली परिस्थिती आपली कुवत या सगळ्याचा मर्यादा या सगळ्यातून पुढं पुढे जात आपण निश्चितपणे या गोष्टीपर्यंत पोहोच ठरवलं आता एकदा तुम्ही वाटेवर आलायच ना एकदा प्रवासाला सुरुवात केलीच ना इथल्या सगळ्या गोष्टी ज्या काही असतील सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जगातली जी जी माणसं मोठी कर्तबगार झाली त्या माणसांनी काय काय याचा अनुभव सुखी आहोत आपल्याला सगळं उपलब्ध आहे आणि हे सगळं असताना जर आपल्याला यश मिळत नसेल तर निश्चितपणे परिस्थिती नव्हे तर आपण कमी पडतो आहोत ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे खर तर अनेक कारण अनेक मुलं साधतं काही कारण जशी या मंडळींनी यशाची कारणं सांगितली अनेक लोक अपयशाची कारण सुद्धा सांगत असतात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एखाद्याला विचारलं काय रे नाही ना, आमची परिस्थिती नव्हती हो मी त्याला सरळ सांगतो तू शांत रहा परिस्थिती माणसाला घडवती नाही परिस्थिती माणसाला बिघडवती नाही माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे म्हणजे <सथा> आम्ही बाकी काय सांगायची गरज नाही आपण मगापासून प्रांजल पाटीलचं बोलणं इथं ऐकलं त्या जिवंत हाडा मावसाच्या उदाहरणापेक्षा आणखी दुसऱ्या उदाहरण द्यायची गरज नाही सगळं सगड़ा, सगळं आमच्याकडं तरी आम्ही जर अपयशी ठरत असलो आणि दृष्टी नसली तरी जर प्रांजल पाटील यशस्वी ठरत असली तर नेमकं काय का यशाचं गम काय याचाही शोध आपल्याला कधीतरी घेता आला पाहिजे निश्चितपणे आम्हाला त्याही दृष्टीनं कधीतरी पाहता आलं पाहिजे पेले फुटबॉल सम्राट म्हणून ओळखला जातो पण घरची परिस्थिती काय वडील बूट तयार करायचे आणि बूट तयार करायचे त्याच्या कामात तो वडिलांना मदत करायचा बॉल घ्यायला पैसे नाही फुटबॉल खाणार कुठून खेळणार कुठून कसं काय करणार पण त्यांनी परिस्थितीला दोष नाही दिला त्यांनी पायमोजे काढले त्या पायमोजेत कागदाचे कागदाचे ठिकडे टाकायचा कापडाचे ठिगडे टाकायचा त्या पायमोजाचा बॉल करायचा आणि त्या फुटबॉल त्याला करून तो खेळत बसायचा त्या पायमोजाच्या फुटबॉलवर खेळून खेळून पेले जगाच्या फुटबॉल विश्वातला सम्राट झाला ही वस्तुस्थिती आम्ही कधी बघायला हवी मला जर फुटबॉल उत्तर मिळाला असता तर मीही यश मिळवलं असतं या बोलण्यात कुठंच काही तथ्य नाही ही गोष्ट या मी प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे परिस्थिती तुमच्या यशाचा अडथळा कधीच ठरू शकत नाही ही सगळ्यात पण जी माणसं स्वतःच्या परिस्थितीचा भाऊ करून त्याला आपल्या अपयशाचे धनी मानतात ती खरं कधीच आयुष्यात यशस्वी होत नाहीत पण स्वतःच्या परिस्थितीला जी स्वतःची ताकद बनवतात ती माणसं मात्र निश्चितपणे यशस्वी होतात हा सगळ्यात मोठा आतापर्यंतचा अनुभव आहे हे सगळ्यात मोठं आम्ही स्टीव्ह जॉबचं नाव घेतो आयफोनचा निर्माण ज्यांनी केलं आयपॅडची निर्माण केलं सगळं ॲपलचं निर्माण ज्यांनी केलं तो स्टीव्ह जॉब्स परिस्थिती काय त्याची शाळा सोडून दिली सातवीत नाही मला हे आवडतच नाही मला जमणारच नाही घरची परिस्थिती बेताची करावं काय म्हणजे हरे कृष्ण मंदिरात तो वार लावून जेवायचा तो स्टीव्ह जॉब्स खायचे वांदे होते त्याचे पण तो आज जगातला सर्वोत्तम श्रीमंत झाला तो स्टीव्ह जॉब्स काय सांगतो परिस्थिती तुम्हाला कधी शरण आणत नाही तुम्ही परिस्थितीला शरण जाता ही वस्तुस्थिती आम्ही लक्षात घेतली पाहिजे माणसं मोठी झालीत काहीच नव्हतं त्यांच्याकडे परिस्थिती लावते अपयशाचे धने नाही ते परिस्थितीला ताकद बनवत राहिले म्हणून यशस्वी झाले ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आम्ही एखादा प्रयत्न करतो अपयशी ठरतो आणि नंतर शरण नाही आपल्याला जमणारच नाही आहे काय एडीसनं नव्याण्णव प्रयोग केले अपयशी ठरला शान शंभराव्या प्रयोगावेळी तो यशस्वी झाला त्याला विचारलं हे नव्याण्णव प्रयोग वाया गेले असं तुम्हाला नाही का वाटत <rotaryoles> तो अजिबात नाही या नव्याण्णव प्रयोगाने तुम्हाला शिकवलं योग्य कसं करायचं तेव्हा मी शंभराव्या वेळी यशस्वी झालो अपयश तुम्हाला शिकवण्यासाठीच येतं अपयश तुमच्यातल्या चुका दाखवण्यासाठी येतं अपयश तुमच्यातल्या कमतरता दाखवण्यासाठी येतं हे अपयशच तुम्हाला सुधारत जातं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पण काही माणसं सातत्यानं अपयशाची चर्चा करत बसतात सातत्यानं प्रभावाची चर्चा वस्तुस्थिती कशी नेमकी तयार होणार तुमची मध्यंतरी भारतीय पत्रकारांचं एक पथक जपानला गे गेलं होतं ज्या जपानच्या हिरोशिमा नागासाकीवर बॉम्बस्फोट झाले त्या शहरांचं दर्शन ते करत होते त्यांच्या बरोबर एक वाटाडा दिला होता आणि त्या हिरोशिमा शहरात फिरता फिरता ते एका प्रचंड मोठ्या इमारती समोर आले आणि त्या वाटाड्यानं सांगितलं हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरावर जे अनुबॉम्ब स्फोट झाले त्या शह स्फोटामध्ये ही दोन शहर उद्वस्त झाली आणि त्या उद्ध्वस्त शहराच्या पुनर्वसनाचं केंद्र या इमारतीत आहे पुनर्वसनाचं काम या इमारतीतनं चालतं आणि या पुनर्वसन समितीचे अध्यक्ष आहेत मॅक हायव्हर्टन भारतीय पत्रकारांना आश्चर्य वाटलं अरे ज्या मॅक हायवर्टन मुळे तुमच्या हिरोशिमा नागासाकीवर अनुभव पडले त्याच मॅक हायवर्टनला तुम्ही पुनर्वसन समितीचा अध्यक्षपद कसं काय देता तो जपानी वाटाड्यात शांतपणे म्हणाला जपानी माणूस पराभवाची वारंवार चर्चा करत नाही हे जपानी माणसाच्या यशाचं सगळ्यात मोठं पराभवाची वारंवार वार कुठ्या सात चूक सुधारायची पुढं जायचं सातत्यानं त्याची चर्चा नाही करत बसायची जपान सगळ्या क्षेत्रामध्ये का आहे याचं कारण ती माणसं पराभवाला फार महत्वच देत नाही महत्व द्यायचं झालं तर विजयाला महत्त्व द्या महत्त्व द्यायचं झालं तर तुमच्या यशाला महत्व द्या पराभवाला कसलं महत्व देता हा त्याच्यातून शिका सुधारा आणि पुढं चालू लागा हा सगळ्यात महत्वाचा विषय एक वाट बंद झाली दुसरी वाट नाही असं होत नाही कधी निश्चितपणे आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत एका क्षेत्रामध्ये घुसला चालत राहिला चालत राहिला तर पोचल्याशिवाय माघारी फिरायचं नाही ही भूमिका जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत तिथं पोचत नाही ज्या माणसाकडे दुसरे पर्याय उपलब्ध असतात ती माणसं त्या क्षेत्रामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाहीत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे म्हणजे आमचा तानाजी कोंड्याना घ्यायला गेला आणि लढता लढता तानाजी मरला आणि बघता बघता सगळं मग आपलं मराठी सैन्य पळून यायला लागलं आता किल्ला गेला तानाजी मेला त्यावेळी तानाजीचा भाऊ सूर्याजी त्यांनी काय केलं गडावरनं खाली उतरणारे दोर पहिल्यांदा कापून टाकले आता लढा नाहीतर गडावरनं उड्या टाकून मरा दोनच पर्याय ठेवले मराठी सैनिकांनी मरण नाही लढणं पसंत केलं आणि कोंडाना जिंकला परत फिरायच्या सगळ्या दोऱ्या पहिल्यांदा कापून टाका यायचंय ना इकडं कापून टाका कारण जोपर्यंत तुमच्याकडे पर्याय आहे तोपर्यंत तुम्ही पूर्ण ताकदीनं पूर्ण क्षमतेनं त्या रस्त्यावर चालूच नाही शकत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे एकदा घुसला ना सगळे रस्ते कापून टाका सगळे दोर आता फिरायचं नाही जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत फिरायचं नाही ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजेत ठीक आहे वाटेत काय सांगणारे भेटतील जसे उत्साह वाढवणारे भेटतात तसे उत्साह कमी करणारे सुद्धा भेटतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ना अनेक असतात त्यात फारसं काही नाही पण एका माणसानं एका पर्वताच्या सुळक्यावर पाऊल ठेवलं तो तिथून खाली उतरला आणि सगळ्यांनी त्याला विचारलं अरे कसं काय जमलं तुला कसं काय जमलं तुला कसं काय जमलं तुला म्हणे का नाही नाही अरे तिथं कुणी जाऊ शकत नाही तिथं कुणी जाऊ शकत नाही तुला कसं काय जमलं तो शांतपणे म्हणाला तिथं कुणी जाऊ शकत नाही हेच मला माहिती नव्हतं म्हणून मी पोहोचलो अनेक गोष्टीत अज्ञान फार महत्त्वाचं असतं तुम्हाला फार ज्ञान झालं ना मग तुम्ही अर्ध्यात माघारी फिरता आणि अनेक जण असतात फार ज्ञान द्यायचा प्रयत्न करतात असं कर तसं कर त्याला सांगूच नका त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या फुलपाखराला उडता ना ये फुल येत नाही काय येतं फुलपाखराला उडता येतं पण जैवशास्त्रानुसार फुलपाखराच्या शरीराची रचना अशी आहे की फुलपाखरू उडू शकत नाही त्याचं शरीर उडू शकत नाही ते म्हणजे कुठल्याही जीवशास्त्रात त्याला विचारलं फुलपाखर उडेल का नाही त्याच्या शरीराची रचना आहे तो उडू शकत नाही त्याच्यात नैसर्गिक गुणच नाही उडण्याचा तरी तो उडतो का कारण फुलपाखराला जीवशास्त्राचा सिद्धांतच माहीत नाही त्याला माहीत जर झालं आपण उडू शकत नाही तू उडणारच नाही माहिती नाही तेवढं चांगलं आहे ते त्यामुळे काही गोष्टी ज्या माहिती नको करायला काही अडचण नाही आहेत स्वतःचे मार्ग निर्माण करा स्वतःच्या वाट्या निर्माण करा रोळलेल्या वाटेवरनं जाऊच नका अनेकांनी चालून चालून वाटा मळून गेल्या त्या तिथं काही नाही नवी वाट शोधा नवी वाट सापडली नाही तर स्वतःची वाट स्वतः निर्माण करा आणि स्वतःच्या आयुष्याची वाट घडवा हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे का जावं मी सगळे जाताय त्याच रस्त्याने वेगळ्या वाटेनं जाईन माझी स्वतःची वाट मी नवी तयार करीन ही सगळ्यात मोठी भूमिका आता आम्हाला घेता आली पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा भाग एक रस्ता बंद झाला आम्ही चार चौघांना विचारत राहतो आता कुठल्या वाटेनं जा तू शोध ना दार तुझे अनुभव लाव लावणार तू धडका मारणार फुटू देना डोकं तुझं जखमा होऊ देना तुला कळू देना वेदना काय असतात त्याच्याशिवाय यश सोनं जळाल्याशिवाय उजळत नाहीच आहे कधी ते जाळून ताऊन सुलाकून काढावंच लागतं त्यावेळी त्याचा उजळपणा बाहेर पडतो तुमच्यातलं कसं बाहेर काढायचं असेल तुमच्यातलं कौशल्य बाहेर काढायचं असेल तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायची असतील तर तुम्हाला संकट आलीच पाहिजेत त्यातनं ताऊन सुलाकूनच तुम्ही बाहेर पडणार आहे उजळून निघणार आहे हे फार महत्वाचं आहे अनेक लोक सांगतात नाही पण ते माझ्याकडे हे नाही ना पण ते माझ्याकडं ते नाही ना परिस्थिती अशी आहे ना कारण सातत्यानं अनेक लोक आता मगाशी अनेकांनी आने, सांगितलं मला इंग्रजीत एकोणचाळीस का एकोणपन्नासच मार्क होते मग आमच्यातला एकाला लगेच म्हणा आपलं जम आपलं मेरिटच बसत नाही ते बारावीला एकोणपन्नास मार्क आहेत कुठं युपीएससी सांगता नाही चाळीस टक्के मार्क पडलेले सुद्धा युपीएससी पास झालेत शेवटी आयुष्याचा एक पोख्तपणा असतो एक परिपक्वपणा असतो तुम्ही दहावीत असाल त्यावेळी तो येईलच असा नाही तुम्ही बारावीत पोहोचाल त्यावेळी तुम्हाला तो जमेलच असा नाही पण कदाचित अचानक एखादा निर्णायक क्षण येतो एखादा टर्निंग पॉईंट येतो आणि सगळं विश्व बदलून जातं तुम्ही घरायला घडवायला सुरुवात करता तो कधी बिंदू येईल तुम्हाला सांगता येत नाही चालत राहणं आपलं काम आहे हा क्षण निर्णय कधी तुमच्या आयुष्याला कलाट नेतील सांगता येत नाही त्या क्षणाची वाट बघणं आणि आलेल्या संकटाचं संधीत रूपांतर करणं हे फक्त आम्हाला जमलं तुम्ह पाहिजे तर एक मंदिर होतं देशोविदेशाचे भक्त तिथं यायचे आणि गर्दी अफाट गर्दी सातत्यानं गर्दी आणि देशोदेशीचे भक्त येत असल्यामुळं त्या मंदिराच्या ट्रस्टीने निर्णय घेतला की या मंदिरात काम करणाऱ्या प्रत्येकाला इंग्रजी आलंच पाहिजे कंपल्सरी करून टाकलं इंग्रजी आलंच पाहिजे आता त्याच मंदिरात ते घंटा वाजवणारा होता ते म्हणला आता आपल्याला इंग्रजीहून काय उपयोग आहे घंटा कुठे इंग्रजीतनं आहे आपण तर काय बोलतही नाही कुणाशी मग त्यांनी ट्रस्टीना विचारलं मला इंग्रजी नाही आलं तर चालेल का नाही नाही नियम म्हणजे नियम सगळ्यांना इंग्रजी आलंच पाहिजे या मंदिरात जे कोणी काम करतात त्यांना इंग्रजी कंपल्सरी आलंच पाहिजे वर्ष पंचावन्न त्या वयात त्यांनी शिकायचा प्रयत्न केला काही जमलं नाही पण आता नियमानुसार नोकरी करता येणार नव्हती शेवटी त्यांनी नोकरी सोडली बरं आता करावं काय त्यांनी शांतपणे विचार केला पोटापाण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे त्यांनी लक्षात घेतलं मंदिरात गर्दी अफाट आहे तास दोन तास इथे लोक घालवतात पण थोडासा कुणाला चहा प्यावा असं म्हटलं तर इथं चहाचं दुकान नाही त्यांनी काय केलं त्या मंदिराच्या बाहेरच एक चहाचं टपरं टाकलं बघता बघता टपर जोरात चाललं इतकं जोरात चाललं की सहा महिन्यात छोटं हॉटेल तयार झालं छोट्या हॉटेलचं वर्षात त्यांनी मोठं हॉटेल ते इतकं हो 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 उत्तम चाललं त्याचं नियोजन व्यवस्थापन इतकं चांगलं की बघता बघता त्यांनी थ्री स्टार हो हॉटेल हो हो काढलं थ्री स्टार हॉटेलची फाईव्ह स्टार हॉटेल काढली परदेशातली लोक तिथं त्याच्या हॉटेलमध्ये थांबायला मुक्कामाला यायला लागली त्या फाईव्ह स्टार हॉटेलचा मालक असणारा तो प्रचंड मोठा यश प्रचंड मोठी ताकद त्याने अफाट कमावली आणि त्याच्या त्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये देशोविदेशाचे विदेशाचे भक्त मुक्कामाला यायला लागले अमेरिकेचं असंच एक भक्त मंडळ तिथं आलं होतं त्याच्या हॉटेलमध्ये थांबलं होतं त्याने त्या हॉटेलची रचना बघितली नियोजन बघितलं व्यवस्थापन बघितलं भारावून गेले आणि त्या अमेरिकन शिष्टमंडळानं मागणी केली की के आम्हाला या हॉटेलच्या मालकाला भेटायचं आहे उत्तम पद्धतीनं सगळं केलं आहे आम्हाला त्याला भेटायचं आहे त्याचा व्यवसायातला अनुभव अफाट आहे काम अफाट आहे उत्तम त्याला भेटायचं आहे आणि मग हा भेटायचा म्हटल्यावर तर पुढं आला आता ते इंग्रजीतनं बोलतायत ह्याचं मराठीतनं चाललंय कुणाचा कुणाचा काही संवादच होईना आणि मग नंतर तिसऱ्या ह्याने विचारलं काय राव तुम्ही एवढ्या फाइव स्टार हॉटेलचे मालक आणि तुम्हाला इंग्रजी येत नाही तुम्ही अजून इंग्रजी शिकला नाही तसा तो म्हटला हे बघ इंग्रजी शिकलो असतो तर अजून मंदिरात घंटाच वाजवत बसलो असतो म्हणजे इंग्रजी शिकण्याचा एक नियम त्याच्या आयुष्याला कलाजनी देऊन ठेवणार वळण देऊन ठेवणार कुठे तुम्हाला संधी मिळेल सांगता येत नाही तुम्हाला इंग्रजी आलंच पाहिजे ही तुमची सगळ्यात मोठी कसोटी असू शकत नाही न आलेली माणसं सुद्धा अफाट आहे ती काही मोठी झाली नाही झाली अफाटच झाली ही गोष्ट आम्ही पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे खरं तर मी वारंवार सातत्यानं सांगतो की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपण सगळी माणसं इतरांवर फार प्रेम करतो सातो त्यानं नाही माझं फार प्रेम आहे जगाला प्रेम अर्पावे सातत्यानं आमचं चालूच असतं ते माझं सातत्यानं सांगणं प्रत्येकाला एकच आहे दुसऱ्यांवर प्रेम करायच्या अगोदर आधी स्वतःवर प्रेम करायला शिका ज्या माणसाला स्वतःवर प्रेम करता आलं ना जो माणूस स्वतःच्या प्रेमात पडला ना बघा ना प्रेमात पडल्यावर काय काय होतं <laughs> म्हणजे आपल्याला कुणी पाहणार नसेल तर कपड्याकडे आपलंच लक्ष नसतं पण कुणी पाहणार आहे म्हटल्यावर अप टू डेटच सगळं लागतं मॅचिंग झालं पाहिजे म्हणजे सगळ्याच गोष्टी का तिला आवडलो पाहिजे तिला आवडण्यासाठी जेवढं सगळं करताना तेवढं सगळं स्वतःला आवडण्यासाठी कधी केलंय का मी मला आवडलो पाहिजे मी मला योग्य वाटलो पाहिजे मी माझ्या डोळ्यात माझ्याबद्दल आदर राहिला पाहिजे मी उत्तमच असलो पाहिजे मी सर्वोत्तम ठरलो पाहिजे मी सर्वोत्कृष्टच बनलो पाहिजे हे कधी होईल ज्यावेळी तुम्ही स्वतःवर प्रेम करा मी आवडलोच पाहिजे स्वतःवर प्रेम करायला शिका कारण स्वतःवर प्रेम करायला लागलात तर तुमच्या क्षमता वाढीला लागतील तर तुमचं कौशल्य वाढीला लागेल काहीतरी करू शकतो बनवू शकतो ही भूमिका फार महत्वाची आहे सगळ्यात महत्वाची आणि जी माणसं स्वतःवर प्रेम करतात ना तीच माणसं यशस्वी होतात हा आतापर्यंतचा सगळ्यात मोठा अनुभव आहे स्वतःवर प्रेम करणारी माणसं चूक दिसली की पटकन सुधारून टाकतात ती ठेवत नाहीत तशीच आपल्यात कुठली चूक दिसताच कामा नये याच्याकडे त्यांचा सगळ्यात मोठा कल असतो आपण कुठल्या क्षेत्रात कमी असताच कामा नये याच्याकडे त्यांचं बारीक लक्ष असतं आपण इतरांच्या तुलनेत उत्तमच असलो पाहिजे याच्याकडे त्यांचं बारकाईनं लक्ष असतं ते स्वतःला सातत्यानं घडवत राहतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे पहिल्यांदा स्वतःची ओळख करून घ्यायची असेल तर स्वतःवर प्रेम करायला शिका सगळ्यात महत्वाचं ही ओळख एकदा निर्माण झाली की मग आपण करू शकतो काय करायचं आहे नेमकं काय आता हे करताना सुद्धा पूर्ण डिवोट होऊन करा स्वतःवर जसं प्रेम करता तसं स्वतःच्या ध्येयावर सुद्धा प्रेम करायला शिका प्रेम या शब्दाचा अर्थच काय आहे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये प्रेमाचा अर्थ सांगितला आहे ते सांगतात भक्ती म्हणजेच सर्व स्पर्शी प्रेम आणि प्रेम म्हणजे सर्व स्पर्शी भक्ती स्वतःला शरण जा जसे परमेश्वरला शरण जातात तसे आपण परमेश्वरला सातत्यानं म्हणतो तुझ्याकडे जे जे उत्तम आहे उदात आहे मंगल आहे भव्य आहे उदंड आहे अखंड आहे प्रचंड आहे ते सगळं मला दे स्वतःला शरंजाने तेवढंच म्हणा माझ्या जे जे उत्तम आहे सर्वोत्तम आहे सर्वोत्कृष्ट आहे उदंड आहे भव्य आहे प्रचंड आहे ते सगळं बाहेर येऊ दे याला शरंजानं म्हणायचं स्वतःला न मग मग बाहेर काढता येतं मग बाहेर पडतो आपण आम्ही गोष्टी मजनूच्या सांगतो पण लैला जगात काय प्रेम या दोघांनीच केलं होतं का मग हे दोघच का लक्षात राहिले याचं कारण मर्यादांच्या पलीकडं जाऊन प्रेम यांनी केलं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे करायचं ना प्रेम ध्येयावर प्रेम करा काय व्हायचं आहे कलेक्टर व्हायचं आहे एस पी व्हायचा आहे काय आहे एकदा ठरवा आणि त्याच्यावर इतका तुटून प्रेम करा की बस ते मिळालंच पाहिजे प्राप्तच झालं पाहिजे तुम्हाला दुसरं काही नाही सुचलंच नाही पाहिजे काय बाकी मजनू सातत्याला रात्रंदिवस फक्त लयला लैला करत होता काही नाही दुसऱ्या डोक्यात उठता लायला बसता लायला जेवता लायला झोपता लायला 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 बस सगळं आयुष्य व्यापून टाकले त्याच्या इतकं इतकं की साक्षात परमेश्वरला वाटलं लैलाचं नाव घेण्यापेक्षा यानं ना माझं नाव घेतलं असतं तर तीन वेळा प्रसन्न झालो असतो <laughs> पण याच्या डोक्यात देवाचं नाव नाही याच्या डोक्यात परमेश्वराचं ध्यान नाही त्याला फक्त लैला शेवटी परमेश्वर म्हणले याला एकदा बघावं तरी असला भक्त आमच्या वाट्याला नाही कधी आला कसा आहे हा भक्त बघावं परमेश्वर समोर आले त्याच्या या लायला लायला चालू आता परमेश्वर दिसल्यावर दुसऱ्या कोणी पटकन उडी मारली असती पायावर लोटांगण घातलं असतं भगवान बरं झालं भगवान म्हणले असते काय देऊ सगळं मागितलं असतं पण हा लक्षच द्यायला तयार नाही भगवानाने विचारला मी आलो आहे बरं मग अरे मी परमेश्वर अरे हो की मग अरे मी परमेश्वर आहे बारा बारा वर्ष तपश्चर्या करतात माझी त्यावेळी मी प्रसन्न होतो तो, तो तपश्चर्या न करता मी प्रसन्न झालोय मग मी काय करू अरे मी तुला काही देऊ शकतो लायला देऊ शकतो <laughs> आपल्याला बाकी देणं घेणंच नाही काही आपल्याला फक्त लायला पाहिजे बस तू देवाची लास तू मला लायला देतोय का तेवढं फक्त सांग तर तुझा उपयोग नाही तर मला तुझी गरज नाही मला कलेक्टर व्हायचंय मला एस पी आहे मला काय हवंय मला ते देणारं जे जे असेल ते ते सगळं मला हवंय बाकी काही कळत नाही माझं हे पुस्तक मला एस ला द्या ते नको आहे मला अभ्यास महत्वाचा आहे निरीक्षण महत्वाचं आहे परीक्षण महत्वाचं आहे सल्ला महत्वाचा आहे संवाद महत्वाचा आहे वाद संवाद महत्वाचा आहे गरजाचा आहे का माझं ध्येय निश्चित आहे मला व्हायचं आहे बस त्याच्यासाठी जे जे उपयोगी आहे जे जे महत्वाचं आहे ते सार मला हवं आहे दुसरीकडे माझं लक्ष नाही हे मजनू पण ज्यावेळी तुमच्या उरात ठसेल का नाही त्यावेळी लैला मिळेल ती ध्येयाची लैला असेल ती यशाची लैला असेल आम्हाला ते मिळवता आलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं आहे ते सगळ्यात गरजेची गोष्ट आहे इतर जे काही देतात त्याच्यापेक्षा थोडं अधिक द्यायला शिका इतर जे काही करतात त्याच्यापेक्षा काही अधिक करायला शिका इतर जण जेवढा अभ्यास करतात त्याच्यापेक्षा थोडा अधिक करायला शिका इतरांचा व्यासंग जेवढा असतो त्याच्या काही कपटणं थोडा अधिक करायला शिका इतरांना जे यश मिळालं नाही ते तुम्हाला थोडं अधिक मिळेल कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा काही अधिक केलं आहे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला आत्तापर्यंत कुणालाही न मिळालेलं यश जर मिळवायचं असेल तर आत्तापर्यंत या जगात कुणीही केलं नाही असं काहीतरी तुम्हाला करावंच लागेल तेव्हा कुणाला मिळालं नाही असं यश मिळेल सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात झोकून देणं काम करणं पूर्ण डेहो होऊन काम करणं या सगळ्या गोष्टी आहेत त्या त्या महत्वाच्या